Thank you. काय नाव मॅडम आपलं?
गीतांजली भडके.
गीतांजली भडके. थोडं मागे.
भडकलेल्या असतात आमच्या मॅडम.
त्याला दाबून बघा, दबतोय का?
नाही सर.
सिंगल आहे का डबल?
Single sir.
Double तर नाही ना?
नाही नाही.
बघा इकडे लक्षात ठेवा आहे. हा बघा, हा माझ्याकडे एक कापड आहे.
शिवा.
ओपन.
व्हिडिओ काढ ना एक दोन.
बरोबर, या इकडे बघा मॅडम, लक्षात ठेवा. लय डेंजर झालंय. नाही, आता बघा, एक दोन तीन कधी म्हणला ना, मॅडमच्या हाताने बॉल बघा त्या बत्तीवर जाणार.
हां.
हे मॅम, बॉल बघा. ह्याला असा घट्ट धरा, सोडू नको. हां, असं वर हात करा. बस, thank you. Ball आहे आपल्या हातात. हा, या बघा, हा माझ्याकडे एक पिशवी आहे. आमची आजीची पान खायची पिशवी आहे. हा, याच्यात आम्ही मॅजिक करतोय. याच्यात काहीच नाही. काय असलं तर खाली पडल, बरोबर? अजून नाही झाला, झालं, लग्नाचं नाव घेतलं तर. मॅडम, हात घालून बघा, याच्यात काय आहे. खरं बोला, काही असलं तर काढा. काय आहे? काढा हात. हे बघा, रिकामी पिशवी आहे. बॉल मॅडमच्या हातात आहे बघा. आणि हे बारका आहे. हे बघ, हे तुझ्या हातात देणार. ह्याला खाली पाडू नको हा बेटा. ह्याला असं धर. हात काढ हात. एक हाताने धर, दुसरा हात डोक्यावर ठेव. हा, या हात डोक्यावर ना काढू नको, नाही तर तू पोरगी होणार. असं ठेव, असं असं असं. हां, ठीक. मॅडम, बॉल आहे आपल्या हातात? आहेत ना? मी जसं म्हणतो तसं म्हणतो. एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन.
हा.
One, two, three.
वकाटे रंडे मुंडे नाले.
अरे बापरे.
ठीक आहे, लई जोरात बोलत होते. त्याच्यावर म्हणा मॅडम, फू.
फू फू.
म्हणा पू पू.
पप्पू.
हा, हा पुपू याचा मंत्र असतो. बॉल आहे मॅडम आपल्या हातात? रिकामी आहे. माझ्या हातात काहीच नाही. बघा, लक्ष ठेवा. मी माझी आस्तीन लांब करतो, नाही तर तुम्ही म्हणणार एकाने टाकीतला तिकडे टाकलाय. बघा, ह्याला केला वर. आता बघा, बॉल मॅमच्या हातात. मॅडम, मी एक दोन तीन बोलला, स्लोली सोडायचं. ठीक आहे? पडलं तर त्याला कॅच. हां, एक, दोन, हा तीन, सोडा. हो मॅडम, बॉल बॉल द्या मॅडम, बॉल द्या की. अरे, बॉल कुठे? बॉल नाही तुमच्याकडे? हे बघ.